sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि आता आपल्यासोबत आहेत शेफ तुषार. हाय तुषार.
हाय योगिनी. sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
तुषार, तुम्हाला माहिती आहे का, जेव्हापासून आपल्या sugranच्या किचनमध्ये आपण नॉनव्हेज सुरू केलं ना, तेव्हापासून sugranच्या प्रेक्षकांची संख्या वाढलेली आहे बरं का. म्हणजे आता जेव्हापासून त्यांना कळलंय नॉनव्हेज सुरू झालंय, इतक्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय आपल्या sugranला. ॲक्च्युली thanks to sugranची टीम आणि तुम्ही, की तुम्ही सगळे मिळून नॉनव्हेज सुरू केल्यामुळे सगळे खुश आहेत.
मी तर आतुरतेने वाट पाहत होतो की कधी एकदा मला नॉनव्हेज प्रेझेंट करायची संधी मिळते आणि sugranच्या ह्या पूर्ण टीमनी जेव्हा ठरवलं की आपल्याला आता नॉनव्हेज रेसिपीज करायच्या आहेत, I was so happy. <laughs> कारण जेव्हा जेव्हा मी sugranच्या किचनमध्ये एखादी नॉनव्हेज रेसिपी इथे दाखवतो त्यावेळेला मला माहिती आहे, गॅरंटी आहे की आपले प्रेक्षक तर ती करून पाहतातच, पण इथे झाल्या झाल्या जे काही आपला क्रू त्याच्यावरती तुटून पडतो ना, ती खरी मजा असते.
अगदी <laughs> अगदी खरं. तर मला ना आता अजिबात धीर धरवत नाहीये. पटकन सांगा, तुम्ही कोणती रेसिपी आज दाखवणार आहात?
Lemon coriander paplet fry ही रेसिपी दाखवणार आहे.
paplet म्हणजे वा वा, सगळे खुश झाले असणार नाव ऐकूनच. <laughs> Lemon coriander paplet fry आपण आता पाहणार आहोत. आम्ही पटकन तयारी करून घेतो, तुम्ही पटकन साहित्य लिहून घ्या.
Lemon coriander paplet fry. साहित्य: कट मारलेलं paplet 1, तांदळाचं पीठ 1 चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर आवश्यकतेनुसार, बारीक चिरलेला पुदिना आवश्यकतेनुसार, आलं लसूण पेस्ट 1 चमचा, हिंग 1 चमचा, हळद पाव चमचा, लाल मिरची पावडर अर्धा चमचा, लिंबाचा रस 1 वाटी, काळं मीठ, तेल आणि मीठ.
Lemon coriander paplet fry ही रेसिपी आपण आता पाहणार आहोत. शेफ, पटकन सुरुवात करूया.
ऑफकोर्स मला एक प्लेट दे मोठी. त्याला मी मस्तपैकी चिरा करून घेतलेले आहेत.
ओके
छानपैकी, म्हणजे आपण जेव्हा मसाला लावणार आहोत तो व्यवस्थित त्याच्यात स्टफ होईल, तो मुरतो चांगला.
ओके,
आलं लसणाची पेस्ट 1 चमचा, कारण आलं लसूण व्यवस्थित फिशला लागलंच पाहिजे,
बरोबर. आणि ते आतपर्यंत मुरू द्यायचं असतं ना?
मुरलं पाहिजे छान. हिंग, फिश म्हटलं ना की मी हे नेहमी सांगतो, थोडं तरी हिंग वापरलंच पाहिजे.
हो,
आलं लसूण जितकं शक्य आहे तितकं देखील वापरलं पाहिजे.
बरोबर.
हळद पाव चमचा, लाल मिरची पावडर अर्धा चमचा, काळं मीठ आहे काळ्या मिठाने ना एक स्वाद जो आहे योगिनी तो खूप छान लागतो आणि जरूर काळं मीठच वापरावं ह्या स्पेसिफिकली रेसिपीसाठी.
येस.
आपलं नॉर्मल मीठ अगदी थोडंसं. आता हे छान आपण मॅरिनेट करून घेऊया.
शेफ, तुम्हाला paplet चे किती प्रकार बनवता येतात? म्हणजे अगदी सहज विचारते हा.
तुला किती खायचे?
<laughs> जितके तुम्हाला येतात तितके सगळे. <chuckles>
100, 200, 300.
Really?
Non veg recipes हा खरा माझा हातखंडा आहे आणि नॉनव्हेज कधीही कोणीही माझ्यासमोर कोणतीही फिश आणून ठेवावं आणि त्याच्यामध्ये मला फक्त एवढंच सांगावं की मला स्टार्टर खायचं आहे किंवा मला परफेक्ट मेन कोर्स हवे,
ओ हां.
चेहऱ्यावर एक डागही सहन करू नका. आजच वापरा निशा हर्बल वांग ऑइल आणि वांग स्पेशल लेप.
मी तुम्हाला त्या पद्धतीने करून देऊ शकतो. त्याच्यामुळे I am very confident about non veg recipes.
wow, क्या बात है शेफ. लवकरच येते मी मेजवानीसाठी तुमच्या घरी.
<laughs> जरूर ये. आणि हे जे आत्ता मी paplet करतोय ना, त्याच्यामध्ये आपण जे ब्लॅक म्हणजे काळं मीठ वापरलं आहे, स्पेसिफिकली ब्लॅक सॉल्ट, त्याचा फ्लेवर तर येणारच आहे.
हां. हां. हं, हं. हां, हां. हं, हं.
हे छान मी लावून घेतलं आहे, तर तू बघशील की व्यवस्थित आपण ज्या काप करून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये ते व्यवस्थित भरलं गेलेलं आहे.
येस.
आणि आता तुला थोडीशी हेल्प करायची आहे मला. लिंबूचा रस आहे तो व्यवस्थित ह्याच्यावरती पहिले एक चमचा टाक, मग आपण नेक्स्ट साईडला पुन्हा टाकूया.
हं, हं.
इथे ज्या कडा हे जे आपण कापून घेतलंय ना त्याच्यात तो लिंबाचा रस व्यवस्थित मुरला पाहिजे, म्हणून मी म्हटलं की मला तुझी हेल्प लागेल.
हो.
येस, हे बघ, कारण आपण लेमन फ्लेवर त्याला छान देणार आहोत. परफेक्ट. पुन्हा एकदा दुसऱ्या साईडला पण ज्या आपण इथे काप करून घेतलेत त्याच्यावरती लिंबाचा रस. हा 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 हा.
हम्म. <chuckles> करतानाच तोंडाला पाणी सुटलंय.
हो, आणि स्पेसिफिकली काय होतं की मी नॉनव्हेज खात नाही, मला खायची सवय नाही, पण तरी देखील प्रोफेशन म्हणून मी जेव्हा जेव्हा नॉनव्हेज टेस्ट केलं आहे तेव्हा तेव्हा खूप मस्त वाटतं.
हं.
आणि स्पेसिफिकली जेव्हा मी नॉनव्हेज रेसिपीज करतो तेव्हा मला हा कॉन्फिडन्स लेवल कुठून येतो मला माहीत नाही. आणि आई रोजच्या रोज नॉनव्हेज घरी करायची कारण वडिलांना लागायचं, त्यामुळे नॉनव्हेज मला माहिती आहे की काय प्रकार आहे.
बरोबर. हं.
आता ह्याच्यामध्ये पुदिना आहे, पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर हे घे दोन्ही
हं, हं. हं.
आणि ह्याच्यामध्ये मिक्स कर.
हे पूर्ण जे आहे ना ते आपल्याला भरायचं आहे. हे बघ, हे स्टफ करायचं.
ओ ओके,
पहिले आपण पुदिना भरून घेतलाय थोडासा, जो फक्त फ्लेवर नाही, फ्लेवरला आपण घेतोय, पण आपला ह्या पदार्थामध्ये मेन इन्ग्रेडियंट आहे ना ती कोथिंबीर आहे.
देऊ? ओके,
It's a coriander, lemon coriander आपण फ्राय करणार आहोत.
yes,
आता कोथिंबीर परफेक्ट, ह्याच्यात छान भरली गेली पाहिजे कोथिंबीर. फॅन्टॅस्टिक, आपण असं छान भरून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा तो मसाला वरती लावायचा आहे आणि एक 5 मिनटं हे सेट करून ठेवायचं, म्हणजे छान तो मसाला त्याच्यात मुरेल.
ओके. हे मस्त सेट होणार आहे. तोपर्यंत घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका. हा, ऑफकोर्स तुम्ही जाणार नाही हे तर मला माहितीच आहे, पण तरी प्रथेप्रमाणे म्हणते, जाऊ नका आणि पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran.
sugran करते संसार सुखाचा, sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय lemon coriander paplet fry. Paplet आता मस्त सेट झालेलं आहे, तेल तापत ठेवलेलं आहे, करूयात सुरुवात.
हो, मला एक छोटी डिश दे. तांदळाचं पीठ 1 चमचा,
ओके,
त्याच्यात थोडीशी रंग येण्यासाठी लाल मिरची पावडर, कोथिंबीर, थोडासा पुदिना. हे मिश्रण आपल्याला थोडं फक्त मिक्स करायचं आहे. गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे, कारण खूप तेल तापलं आणि आपण फिश त्याच्यात सोडलं तर लगेच ते करपण्याची शक्यता असते.
okay
त्याच्यामुळे थोडंसं तेल तापल्यावरती आपण गॅस बारीक करायचा आणि मग फिश फ्राय करायचं.
okay
त्याच्यामुळे हे तर प्रिकॉशन्स नॉर्मली सगळ्या सुगरणींना माहितीच असतात, पण ज्या नवीन नवीन आहेत, शिकाऊ आहेत, त्यांच्यासाठी आपण टिप्स दिल्याच पाहिजेत. फक्त ह्याच्यावरती हे खोळायचं आहे.
okay
It's ready for fry. अख्खाचा अख्खा paplet मस्तपैकी फ्राय करायला ठेवून द्यायचं आहे. एकदम मंद आचेवरती फक्त त्याच्यावरती लीड ठेवून दे, म्हणजे ते छान शिजेल आणि paplet शिजायला काही वेळ लागत नाही. त्याच्यामुळे हार्डली एक 2 ते 3 मिनिटात पुन्हा आपण त्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि ते मस्तपैकी सर्व करून घ्यायचं आहे.
ओके.
हार्डली 2 ते 3 मिनिटात एक साईड मस्त शिजून निघते.
आता आपण थोडासा गॅस मोठा करूया, अगदी थोडासा, कारण एक साईड आपण पूर्ण मंद आचेवरती लीड ठेवून शिजवलं होतं आणि आता थोडासा मोठा गॅस करून लीड न ठेवता शिजवून घ्यायचंय की paplet तयार.
हो, तयार. मस्त मस्तपैकी paplet fry होत आहे. तुम्ही पटकन याची साहित्य आणि कृती लिहून घ्या.
Lemon coriander paplet fry. साहित्य: कट मारलेलं paplet 1, तांदळाचं पीठ 1 चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर आवश्यकतेनुसार, बारीक चिरलेला पुदिना आवश्यकतेनुसार, आलं लसूण पेस्ट 1 चमचा, हिंग 1 चमचा, हळद पाव चमचा, लाल मिरची पावडर अर्धा चमचा, लिंबाचा रस 1 वाटी, काळं मीठ, तेल आणि मीठ. कृती: प्रथम प्लेटमध्ये कट मारलेलं paplet घेऊन त्यावर आलं लसूण पेस्ट, हिंग, हळद, लाल मिरची पावडर, काळं मीठ आणि मीठ लावून ते व्यवस्थित मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्या. आता त्या पापलेटमध्ये लिंबाचा रस, बारीक चिरलेला पुदिना आणि बारीक चिरलेली कोथिंबीर व्यवस्थित स्टफ करा आणि 5 मिनिटं सेट होण्यासाठी ठेवून द्या. आता डिशमध्ये तांदळाचं पीठ, लाल मिरची पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना हे मिश्रण व्यवस्थित एकत्र करून त्यात स्टफ केलेलं paplet घोळवून घ्या. आता पॅनमध्ये तेल गरम करून त्यात स्टफ केलेलं paplet झाकण लावून फ्राय करा. तयार paplet प्लेटमध्ये काढा आणि सर्व्ह करा. अशा प्रकारे lemon coriander paplet fry तयार.
Lemon coriander paplet fry तयार आहे.
आणि मस्तपैकी मी ह्याला गार्निश करून घेतलेला आहे. त्याच्यातला एक छोटासा पीस व्यवस्थित काटे काढून तुला खायला सर्व केलेला आहे.
Thank you so much chef.
So मला स्पेसिफिकली सांग की ही रेसिपी कशी झाली आहे.
नक्की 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 मी पटकन खाते.
चेहऱ्यावर एक डागही सहन करू नका. आजच वापरा निशा हर्बल वांग ऑइल आणि वांग स्पेशल लेप.
सुपर, लगेच मेल्ट होतोय हा खाल्ल्या खाल्ल्या. आणि लिंबाची टेस्ट इतकी भारी लागते. लेमन आणि कोरिएंडर आपण म्हणतोच आहे, याला नावच दिलंय, पण सिरियस आहे, त्याची टेस्ट वेगळीच लागते. आणि तुम्ही जे मॅरिनेट केलं ना, ती अख्खी ग्रेव्ही अमेझिंग लागते.
स्पेसिफिकली एक बेस्ट उत्तम असा पर्याय आहे जेव्हा तुम्ही आता 31चे वेध सगळ्यांनाच लागलेले आहेत, हा आठवडा चालू आहे आणि आता न्यू इयर सेलिब्रेशन आपण फक्त एक दिवस नाही तर 2-3 दिवस कंटिन्यूस करत असतो. सो स्पेसिफिकली वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे व्हेज नॉनव्हेज असे प्रकार होतात. जेव्हा नॉनव्हेज करायचं असेल आणि स्पेसिफिक तुम्हाला paplet खायचं असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे.
सिरियसली सिरियसली मैत्रिणींनो, मस्त एक फिशचा पदार्थ तुम्हाला मिळालेला आहे. पटकन ट्राय करून बघा. हा पार्टी टाइम आहे तर तुम्ही तर नक्कीच ट्राय करू शकता. Chef, thank you so much इतकी अमेझिंग रेसिपी आमच्यासोबत शेअर केल्याबद्दल.
Thank you.
काय मग कशा वाटल्या या दोन्ही नॉनव्हेजच्या स्पेशल रेसिपीज तुम्हाला? पार्टी टाइम आहे, नक्की ट्राय करून बघा आणि कशा झाला ते आम्हाला पण कळवा बरं का. त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या.
Sugran, Saam TV, Sakal Bhavan, CBD Belapur, Navi Mumbai 400614. आमचा ईमेल sugran@saamtv.com.
चला तर मग आज आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया सुगरणच्या पुढच्या भागात दोन नव्या स्पेशल रेसिपीसह. तुम्ही पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.